पुंगळा येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये पावसाचं पाणी आल्याने विद्यार्थ्यांना अतोनात यातना. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील पुंगळा येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये पावसाचा हंगाम सुरू होताच पुंगळा येथील शाळेतील परिस्थिती अत्यंत बिकट होते. आज दिनांक 8 ऑगस्ट रोजी सकाळपासून पडलेल्या जोरदार पावसात थेट शाळेच्या गेटमधून आत घुसले आणि संपूर्ण मैदान चक्क तळे झाले. पाणी इतके साचले होते की विद्यार्थ्यांना आत येणे, बाहेर जाणे यासाठी अतोनात यातना सहन कराव्या लागत होता. ही समस्या नवीन नाही. दर पावसाळ्यात शाळेच्या बाहेर नाली नसल्यामुळे गावातील व रस्त्यावरचे पाणी थेट शाळेत शिरते. कधी कधी पाण्याचा इतका स्तर वाढतो की शाळेला सुट्टी जाहीर करावी लागते. भीतीपोटी अनेक पालक लेकरांना घरीच ठेवतात. विद्यार्थ्यांच्या या धोकादायक परिस्थितीबाबत पालकमंत्री आणि शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष अश्विनीताई उपाध्याय यांनी 8 ऑगस्ट रोजी सरपंच, ग्रामसेवक व बांधकाम विभाग, पंचायत समिती जिंतूर यांना एक निवेदन दिले. शाळेच्या गेट समोर नालीचे बांधकाम तातडीने करावे अशी मागणी त्यांनी केली आहे. शाळेला लागूनच जिंतूर औंढा महामार्ग रस्त्यावर वाहनाचे वेग प्रचंड असल्याने विद्यार्थी रस्ता ओलांडताना जीव मुठीत धरून चालतात. कोणत्याही क्षणी अपघात होऊ शकतो असा इशाराही पालकांनी दिला. रस्त्याच्या दोन्ही बाजूने रबरी गतिरोधक बसविण्याची तातडीची गरज असल्याची ग्रामस्थांची मागणी आहे. या निवेदनामुळे आता शासन प्रशासनाने लवकरात लवकर ही मागणी पूर्ण करावी अशी मागणी ग्रामस्थ व पालकवर्गातून होत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.